नमस्कार, माझे नाव प्रतीक्षा आंबाडे. AI म्हणजे ArtificialIntelligence अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता व MachineLearning, शैक्षणिक व नोकरीविषयी माहिती. AI व ML म्हणजे काय? AI म्हणजे संगणक प्रणाली मानवासारखे विचार करण्याची व शिकण्याची क्षमता मिळवून देणे म्हणजेच AI. ML म्हणजे MachineLearning, उदाहरणाद्वारे शिकवणे. उदाहरणार्थ चेहरा ओळख, Google search, ChatGPT. AI व MLचे प्रकार. AI व MLचे तीन मुख्य प्रकार आहे: नॅरो AI, general AI आणि सुपर AI. MLचे सुपरविजेड लर्निंग. AI व MLचा उपयोग: मोबाईलमध्ये चेहरा ओळखणे, banking fraud detection, Google Maps, YouTube suggestion, medical report विश्लेषण, चॅटबॉट व शैक्षणिक अभ्यासक्रम व कोर्स. वैयक्तिक शिक्षण, प्रत्येक विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार अभ्यासक्रम तयार करणे हा एक AIचा भाग आहे. योग्य कोर्स निवड, गुण, आवड आणि करिअर आर्थिक कोर्स सुचवणे. नोकरी संधी: Data scientist, AI engineer, AI ML developer, NLP expert. प्रारंभिक पगार 3 लाख ते 10 लाख प्रतिवर्ष. अनुभव वाढल्यावर 20 लाख सुद्धा होण्याची शक्यता. शिक्षणासाठी आवश्यक असलेले कौशल्य: प्रोग्रामिंग, पायथॉन, गणित व सांख्यिकीय, डेटा विश्लेषण, प्रोजेक्ट अनुभव, ॲप, वेबसाईट, चॅटबॉटमध्ये वापर. भविष्यातील महत्त्व: प्रत्येक क्षेत्रात AI MLचा वापर वाढतोय. इंडियामध्ये डिजिटल क्रांतीसह मोठ्या संधी, युवा पिढीसाठी सुवर्णसंधी. व कृत्रिम बुद्धिमत्ता AI व MachineLearning ML हे 8 किंवा 9 वरील 8 किंवा 9 स्लाईडमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद.